कुस्ती मैदानामध्ये चालू झाली.
आमच्याकडे हलगीवादक मैदानातून गायब होतात म्हणून म्हणलं बघा, नाहीतर ही वेळापूरचे हलगीवादक तसे नाहीत. प्रमुख पाहुणे खासदार साहेब येणार आहेत, त्यांच्या स्वागतासाठी गेटवर गेलेले आहेत. या ऐतिहासिक कुस्ती मैदानासाठी अरविंद चौगुले रावजी उपस्थित आहेत, त्यांचं ही कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करतात. मुस्ताक तांबे जामगावकर त्यांचा चिरंजीव ते लढणार आहेत. या ऐतिहासिक कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. ज्यांच्या घराण्याला चार ते पाच पिढ्या कुस्तीची परंपरा असणारे असे मुस्ताक तांबे भाई उपस्थित आहे. त्यांच्या घराण्यात अनेक रती महारथी पैलवान होऊन गेले.
माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब थोड्याच वेळात या कुस्ती मैदानासाठी आगमन होते. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं थोड्याच वेळात आगमन होते. दोन कुस्त्या, दोन पंच, खट्ट आणि काटा कुस्ती मैदान. वैळापूरची शांतता आहे. पलीकड स्वारी भरली, तिकडं आडव्या हाताची पकड.
शेळव्यावरून पंढरपूर जवळून अजान शेख साहेब या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. ते ऐतिहासिक कुस्ती मैदान त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतात. सलाम अलैकुम शेख साहेब. Give me respect, take me respect. धन्यवाद.
वेळापूरचा.